सहयोग फाउंडेशन ही जी संस्था आहे ती गेली सहा वर्ष विनोद सुरवसे सरांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये काम करते आणि याचाच भाग म्हणून गतवर्षी देखील आमच्या शाळेला स्कूल किटचं वाटप करण्यात आलं होतं. तर ह्या स्कूल किटचं वाटप ज्यावेळेस विद्यार्थ्यांना होतं त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो निश्चितच बघण्यासारखा असतो. अगदी लहान मुलांना जर आपण बघितलं तर एखादं चॉकलेटसुद्धा देऊ आपण तुम्हाला, त्याची काय किंमत असते आपल्यासाठी, पण ते मिळाल्यानंतर त्यांना जो आनंद असतो त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आपण मोजू शकत नाही कशा स्वरूपात. तसंच त्यांच्या चेहऱ्यावर एखादी नवीन गोष्ट आज आपण ही प्रयोग करून बघा, गेल्यानंतर ज्यावेळेस आपण ही वाटू त्यावेळेस मुलं त्याला पिशवी जर त्याला बॅग जर दिली ही तर त्याला आलटून पालटून बघून बघतात ते सगळं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत खूप सारा आनंद त्यांना मिळत असतो. तर ही फक्त आनंद दिला का नाही, तर आज मी आमच्या भागामध्ये आज आपल्याकडं अशी परिस्थिती मी नेहमी सांगतो की आपल्याकडं इथून खाली खर्च करणारी लय गोष्टी आहेत आपल्याकडं. मला मला चांगले शर्ट पाहिजे, चांगले पॅन्ट पाहिजे, पण इथून वर आपण खर्च करायची तयारी नाही डोक्यासाठी, मेंदूसाठी, सशक्तीकरणासाठी. ती आपली परंपरा इकडं अजूनही आहे. मग पालक विद्यार्थ्यांना चांगले कपडे घेतील, पण माझं वैयक्तिक आता माझ्याकडे पहिलीचा वर्ग आहे, मुलांना चांगल्या वह्या सुद्धा पालक द्यायला तयार नसतात. अगदी काळ्या वह्या त्यांनी आपलं चुकलं आणि जर फोडायचं म्हणलं का, तुम्हाला सगळ्यांना अनुभव असला तर ते फोडतानाच पानं त्याची फाटतात, अशा पद्धतीचं ते वह्या देतात पालकांना. तर ह्या वह्या त्या निमित्तानं त्यांना चांगल्या मिळतील आणि त्याचा फायदा त्यांना होईल. म्हणजे गेल्या वर्षी पण हा अनुभव आहे, मुलांना तो फायदा झाला मुलांना. आणि पालक आज बी आपल्या ग्रामीण भागातले काही काही गरीब जे आहेत पालक त्यांना ह्या सगळ्या गोष्टी पुरवता येत नाहीत, मग त्यांच्यासाठी ही सुद्धा एक एक संधी त्यांना चांगल्या पद्धतीने शिक्षण घेण्यासाठी. आणि मुळातच मी काय म्हणतो की सेवा सहयोग ही जी संस्था आहे ही श्रीमंत आहे. ते श्रीमंत या अर्थानं की आज चांगुलपणा जर चांगले मूल्य जर म्हणलं तर महाग झालेत आणि त्यांच्याकडे दोन दोन चांगले मूल्य आहेत, सेवा आणि सहयोग, त्यामुळे ते फार मोठे श्रीमंत आहे. खरं तर एखाद्या गोष्टी म्हणजे आपण मोठे होतो पण पाठीमागून पाहायची एक वृत्ती माणसाकडे असावी लागते. म्हणजे आपला उत्तुंग महत्वाकांक्षेला सामाजिक जाणीवेचा पाया असला पाहिजे. आपण मोठे झालो पण आपण ज्या परिस्थितीतून आलो, ज्या लोकांमधून आपण पुढे आलो त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची एक उर्मी मनातच असावी लागते, ती निश्चितच त्यांच्याकडे आहे. आणि त्यामुळे ती आपण त्यांच्याबद्दल असं म्हणू की बाबा शब्दाचे खरे धनी आणि मनाच्या श्रीमंतीचे अंबानी अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे. एकदम चांगल्या पद्धतीनं ते दरवर्षी वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या ही जी दुर्लक्षित तालुका आपण आता बऱ्यापैकी इरिगेटेड फक्त झाला आहे, परंतु अजूनही आप माणसाकडं पाहिजे त्या स्वरूपात शेतमालाला भाव नसण्या कारणानं निसर्गाचा कोप आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर उत्पन्नाचे साधन तशी कमीच आहेत आणि त्यामुळं ही जी त्यांची हातभार आपल्या संस्थेच्या माध्यमातून लागतोय तो निश्चितच वाखाणण्याजोगा आहे. सुरवसे सरांच्या माध्यमातून तालुक्यातल्या बऱ्याच शाळांना याचा उपयोग झाला, याही पुढं होत राहील. तर त्यांनी जे आपल्याला दिले तर त्यांच्या ज्या सर्व सूचना आहेत त्यांचं आपण तंतोतंत पालन करू आणि गरजू होतकरू विद्यार्थ्याला हे आपण फक्त त्यांचा ट्रॅव्हलिंग चार्जेस त्यांना देऊन आम्ही शंभर टक्के मुला असं तुमची जी तक्रार आहे ती अशा पद पद्धतीची कुठलीही तक्रार होणार नाही अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी साहित्य वाटप करू.
First apartment, that place.
आणि त्यांनी जो वसान वारसा घेतलाय बघा, एखादी चळवळ चालू करायला खूप सोपं असतं, परंतु ती बंद पडते मध्ये जर सातत्य ठेवायचं.
Fourteenth of August nineteen ninety one.
खरं तर ह्यांचं आता वाटप संपलं होतं. सरांनी मी सांगितलं होतं आपल्याला त्या ग्रुपवर मेसेज बी पडले होते की यावर्षी स्कूल किट मिळणार नाही, म्हणून त्यांना बी झटकता आलं असतं सांगून एक मेसेज, परंतु त्याने त्याचा सातत्यानं पाठपुरावा केला आणि डोनर शोधले, जसं की ब्युरो व्हेरिटास कंपनी आहे, त्या माध्यमातून त्याने पुन्हा एकदा उशिरा का होईना पण पुन्हा शैक्षणिक साहित्य आपल्या सर्वांना दिलं, देऊ केले. त्यामुळं त्यांनी जी परंपरा आहे ती परंपरा खंडित होण्यापासून वाचवली. तर आपणही त्या पद्धतीनं काम करूया आणि देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे या भावनेनं आपण सुद्धा या चळवळीत का काम करू. निश्चितपणाने तुम्ही सांगाल त्याला आम्ही नक्कीच सहकार्य आमचं पण असेल अशी ग्वाही या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा सेवा सहयोगचे जे आहेत मी सर्वांचं नामोल्लेख या ठिकाणी आवर्जून करावं वाटतो मला. राम रोकडे सर असतील, परत दीपालीताई असतील, ह्या सर्व माणसांनी आणि ब्युरो व्हेरिटासच्या जे सर्व अधिकारी कर्मचारी असतील त्या सर्वांचं मी परांडा तालुक्याचा एक प्र प्रतिनिधी स्वरूपात त्यांचा आभार मानतो आणि त्यांनी जे आम्हाला मदत केली त्यांच्या आम्ही ऋणात राहू एवढं भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
दीपाली ताई.